नमस्कार, बेस्ट ऑफ कोकण नार्वेकर या यूट्यूब चॅनेलवर सहर्ष स्वागत. आज आम्ही चाललोय बाबूला घेऊन वरळीला, नवरात्र उत्सव देवीच्या दर्शनाला. पाऊस खूप आहे, रात्रीपासून पडतोय. प्रश्नचिन्ह आहे की ट्रेन चालू आहेत की नाही ते पण बघायला पाहिजे. रस्त्यावर रहदारी खूप कमी आहे, तशी पण रविवारच आहे, तरी सुद्धा बघू आपण स्टेशनला पोचून की किती पाऊस पडतोय, ट्रेन चालू आहेत की नाही. चला तर मग भेटू ठाणा स्टेशनला. अंबे माते की जय. गाडी फुल सजून आलेली आहे, एकदम मस्त.
खायला पाहिजे त्याला वेफर. चल येतो, हा येतो. पाच महिन्यात भेटले, बघूया आता.
हाय चंपू. आता आम्ही चाललोय बसने, कारण की पाऊस बाहेर भरपूर आहे. रेनकोट काढायला बघतोय. एसीची खिडकी बसची उघडत नाही.
अगर बात सीधी बात, जब तक जिए तब तक रहिए ना
केवढा धूर जमा झालाय बघ.
देखिए ना मुझे रखिए तो ठीक ना, अपन को तो व्यवस्था बनी
पाऊस खूप म्हणजे खूपच जोरात आहे. आता सिग्नलला थांबली आहे बस आपली सिद्धिविनायकच्या.
है नहीं है। लेकिन छोड़ छोड़ दी तो कैसे रखी है।
समोर तर धुकं आलंय.
वही जब गरम कर छोड़े छोड़े हम कहले छोड़ दी तब कैसे रखबो लोग, तब कैसे रखबो।
चला, सिद्धिविनायक बस स्टॉप आलेला आहे आता आपला.
वही हम कहलो कहाँ जाबू कहाँ रहबू।
आता पोचलोय आपण वरळीला. मगाची सेंचुरी मार्केटमधली आपण देवी बघितली. आता आपण वरळीच्या sports club, Worli sports club इकडे आलो आहे. आदर्श नगर सार्वजनिक नवरात्र उत्सव ची देवी बघायला. पाऊस खूप असल्यामुळे आपण अजून आत पोचलो नाहीये. आता आपण आहोत बाबूच्या आजीकडे, सासरवाडीला आलो आपण आता. भरपूर म्हणजे भरपूर प्रमाणात बॅनरची इथे त्रास आहे. महेश सावंत, विभाग प्रमुख आमदार उद्धव बाळासाहेब ठाकरे. आता आपण पोचलोय घरी. का वातावरण झालं खूप खूप मस्त. धुकच धुकं दिसतंय समोर. बापरे,
पुढे
या धुक्यामधून काही समुद्र दिसतच नाही. मधून
खाली नाही गं वर.
समुद्र दिसेनासा झालाय बिलकुल. थोड्या वेळाने आपण खाली जाऊच देवीच्या दर्शनाला.
ओटी भरून दे माझी.
ओटी भरायची आहे, त्याच्यामुळे बाबूला पण खाली घेऊन जायचं आहे.
हा, तू घालते.
थोडा पाऊस कमी झाला असता तर गेलो असतो, पण जाऊ दे, आपण आता जाऊयाच.
हे काय ठेवलंय त्याचं? अगं ती गोंधळी आडवली आपल्या खालचे.
धुकाच धुका, खूपच धुका.
हा बाबा मग इथे ओटी भरते. आपल्या ओटी भरलं की नको. ए
ही आहे आईस्क्रीम फॅक्टरी, म्हणजेच बापूच्या आजोबांची. त्यामुळे आईस्क्रीमचा काय आम्हाला प्रश्न येत नाही. आता आम्ही आलो आहे, पण पाऊस पण आहे आणि थंडीचं वातावरण आहे. फुकट एक आईस्क्रीम भारी पडतो, डायरेक्ट डॉक्टर पाचशे रुपये घेतो.
म्हटलं कुठे गायब झाले?
तरीसुद्धा आम्ही एक घेऊन जाणारच आहे की आम्ही दुसऱ्यांना दिलेली आहे, म्हणजे बाबूच्या आजोबांनी. तरीसुद्धा आम्ही येतो तेव्हा आम्हाला आईस्क्रीम भेटतोच इथे.
कुठे चालला?
चला आता आपण आहोत नवरात्र उत्सवाला, देवीच्या दर्शनाला आलेलो आहोत
इकडे बाबू
बाबूच्या आजीकडे, म्हणजेच सासरवाडीला. मी हा टाइमपास करतोय बघा इकडे पाया पडायच्या बदली.
शोनू इथे. ठीक आहे बाबू, हे घे अगरबत्ती ठेव.
हा घे अगरबत्ती घे हातात, घे तू घे.
अरे झालं निघाल झालं तू आता
एकदम सुरेख, एकदम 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 म्हणजे सुरेख. वाव,
अरे त्याच्यावर नाही
आमचा माणूस लय मस्ती करतो ना, ऐकत नाही अजिबात,
गलते तिथे बाबा तिथे नाही.
अजिबात ऐकत नाही. पावसाचा जोर बाहेर भरपूरच आहे.
तुझा पाव वगैरे सांगायचं तरी पण तेच असतं तुझं.
हा छोटा बाबू अजून एक. वाव, मस्तच, एकदम मस्त. हाय हाय, इकडे पाठीमागे आहे, बरोबर. हे बघा छोटी बाय प्रसाद घेऊन निघालेले आहेत माणसं. पहिला प्रसाद पाहिजे यांना, सर्व प्रसाद घेतात.
अजून हवाय धर
प्रसाद दिला की खुश. हा हा नमस्कार करतो. वाव, चला पाया पडून झालेले आहे, प्रसाद पण खाऊन झालेले आहे. आता आम्ही निघतो परत वरती.
चल ये बाबा, सँडल घाल, सँडल घाल, चल. कुठे आहेत सँडल?
इथे रात्री गरबा पण खेळला जातो, कारण की पावसाचा प्रश्नच येत नाही खाली.
ते बस आणि सँडल घाल.
फक्त जो लांब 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 गेला तर थोडा पावसाचा व्यत्यय येतो, पण ह्या भागात नाही येत. आता आम्ही निघालोय वरती, नाश्ता आणलेला आहे नाश्ता करायला. आली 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 वंदे भारत एक्सप्रेस आली, नांदेड वंदे भारत.
येल्लो वाली वंदे भारत.
येल्लो, आमचा बाबू बोलतोय येल्लो वाली वंदे भारत एक्सप्रेस. चला वंदे भारत, दरवाजा ओपन झालेले आहेत. वंदे भारत.
आपली नाही आहे बाबू ही, आपल्याला लोकल ट्रेनने जायचंय, आपल्याला थोडी गावाला जायचंय.
नांदेड वंदे भारत एक्सप्रेस. पाऊस पण खूप जोरात आहे. आम्ही दादर स्टेशनवरनं परतीचा प्रवास करत होतो, ठाण्याला चाललोय, पण त्याच्या अगोदर वंदे भारत एक्सप्रेस लागली आहे. तर बाबू बोलतो यानेच प्रवास करा. अरे पण ती लोकल ट्रेन नाही आहे, आपल्याला लोकल ट्रेन पाहिजे. ठाण्याला जाणार आणि आम्ही कर्जत ट्रेन पकडणार आहोत फास्ट. वंदे भारत एक्सप्रेस मुंबई छत्रपती शिवाजी महाराज ते नांदेड वंदे भारत एक्सप्रेस. आझादी की अमृत महोत्सव वंदे भारत एक्सप्रेस.
अरे काय ती नाही आपल्यासाठी, आपल्या इथे नाही थांबत राजा, आपल्या इथे नाही थांबत.
आझादी का अमृत महोत्सव, अमृत महोत्सव काय भारी आहे, अप्रतिम. ह्याच्या पाठोपाठच कर्जत गाडी आहे. पाऊसच पाऊस, समोरचं काहीच दिसत नाहीये. ब्रिजवर उभं राहिल्यावरती पुढे काय आहे तेच दिसत नाहीये. बापरे पाऊस. आणि ही आपली जाणारी पावसातून वंदे भारत एक्सप्रेस, अप्रतिम. खूप वेळसाठी थांबलेली आहे दादर स्टेशनला. चला गाडी रवाना झालेली आहे नांदेडच्या दिशेने. आता ह्याच्या पाठोपाठ आपली कर्जत गाडी येईल, आपण पण रवाना होऊया ठाण्याच्या दिशेने.
हे बघ पाणी बघ, बापरे
ओ पाऊसच पाऊस.
रिकामी आहे.
आमची माणसं आहेतच आणि हा आमचा चपू तयारी करतोय वंदे भारत एक्सप्रेसने जायची.
मी जेवण नाही बनवणार आहे.
आत्ताच आम्ही आलो ठाण्याला, एवढा पाऊस आहे, एवढा पाऊस आहे, प्रश्नच नाही बाबा.
पप्पा पाणी किती
रिस्क घेतली पण जाऊन आलो बाबा, देवीचं दर्शन करून आलेलो आहे. पाऊस तर खूप आहे, पाणी तर साठायला सुरुवात झाली होती रेल्वे ट्रॅकवर. आता आम्ही ठाण्याला पोहोचलेलो आहोत. आमचे दोन मंडळी पाठीमागे आहेत. आता बघू घरी जाऊन काय खायचं काय नाही ते बघू.
हा तिथून गेलं, इकडून आलो. चल चल
आता संध्याकाळी पाणीपुरीचा बेत आहे आमच्या घरी आज, पाणीपुरी खाऊ आम्ही मस्तपैकी आरामात.
हा.
चला ही व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओ येईपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय माता दी.